Ramakrishna Hari. मी Sangita Kale, हो का, माझ्या youtube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण असा मस्तपैकी मौसूद एक गोड पदार्थ करणार आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी पिठी साखर घेतली आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे बघा. आणि कोमट करून मी दूध घेतलेलं आहे आणि एक इनोची पुडी, असं याचं साहित्य आहे. आणि हे बघा, आता मी पातेलं घेते, ते आपण आता गॅसवर ठेवूया आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया. जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. एवढा सुंदर लागतो ना, खूप सुंदर. आणि आता आपण याच्यात पालथी घालून प्लेट एक ठेवूया आणि झाकण ठेवूया. तोपर्यंत आपलं पातेलं एकदम असं गरम होईल, वाफ तयार होईल. तोपर्यंत इकडं डब्याला तेल लावून घेऊया आपण थोडंसं. आता तुम्ही ओळखलंच असेल की मी काय बनवणार आहे. मी असा सुंदर एक मौसूद एकदम पॉन्जी असा केक बनवणार आहे. पूर्ण डब्याला हो का तेल लावून घेतलेलं आहे मी. आणि कारण की माझ्याकडं बटर पेपर नाही आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यात मैदा टाकून संपूर्ण तो मैदा चौकोन असा लावून घेणार आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण तो मैदा लावून घ्यायचा आहे. हे बघा, संपूर्ण लावून घेतला. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता इथं मी रवा, पण तो रवा टाकला आहे मी, परत काढून घेणार आहे तो रवा, कारण की माझं टाकण्याचं जरा चुकीचं माप झालं. आपण तो रवा परत काढून घेणार आहे. मी काढून घेते तो रवा आता बघा, कारण की आपल्याला आधी त्याच्यात तेल ओतायचं आहे. हो का, आता ना आपण ही अर्धीच्या वाटीच्या वर तेल आहे तेवढं मी टाकून घेते त्याच्यात. आणि आता पिठी साखर मी घालून घेते. मी मीठ वगैरे याच्यातच टाकलेलं आहे पिठी साखरमध्ये, ते तुम्हाला दाखवलं नाही. थोडंसं आपलं नकळत मीठ टाकायचं आणि हे पूर्ण असं फेटून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं बराच वेळ. आणि बघा आता मी रवा टाकून देते. रवा बी पूर्ण मिक्स करायचा त्याच्यात. सगळ्या वस्तू चाळून घेतलेल्या आहे बघा. आणि पूर्ण आपल्याला आता मिक्स करायचे.
आता मी याच्यात हे कोमट केलेलं दूध आहे हे टाकते, कारण की ते शाई बी आहे. शाई असलेलं टाकलं तरी चालतं, मी पूर्ण शाई घातलेली आहे. आता हे मी पूर्ण असं हलवून घेते बघा. एक साईडनेच हलवायचं, दुसऱ्या साईडने असं हलवायचं नाही. एक साईडनेच कधी बी विंगवायचं. आणि खूप म्हणजे त्याला हलवायला जास्त मेहनत आहे, बाकी काही नाही. चांगलं फेटू फेटू घ्यायचं ते, की अजिबात अशी गठळी वगैरे नाही झाली. आपल्याला त्याचं बेटर एकदम मस्त बनवायचं आहे अगदी. आता मी इथं मैदा घालते. मैदा घातला आहे त्याच्यातच मी सुंठ, विलायची पावडर घातलेली आहे थोडीशी, ती बी म्हणजे सुगंधासाठी. आता ते पूर्ण आपण मिक्स करून घेऊया, कारण की मी तुम्हाला दाखवले नाही विलायची पावडर. आणि आपल्याला कसं आहे अजून घट्ट आहे आपलं हे बेटर, जसं लागेल ना तसं दूध वाटायचं आहे. आता दूध परत मी वाटणार आहे. एक इनोची पुडी आहे बघा, ही संपूर्ण पुडी मी त्याच्यात टाकून देणार आहे. आणि आता हे अर्धा कप दूध आहे तेवढं टाकणार आहे त्याच्यात, कारण की तेवढं लागणार आहे आपल्याला. आणि आता फेटण्याची मेहनत घ्यायची आपल्याला, जास्त फेटून घ्यायचं चांगलं, अजिबात थांबायचं नाही आहे. हो का, मस्तपैकी बेटर तयार झाले. अशा पद्धतीने ते बेटर तयार करायचे. आता हो का मी याच्यात टाकून घेते बघा. हो का किती छान पडतंय. हो का, अर्धाच डबा आहे पण तो नंतर एकदम फुल होणार आहे. आणि खूप म्हणजे खूप छान होतो हा रवा केक, इतका सुंदर होतो ना खूप. तुमच्याकडं काय असलं ना वेगळं ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकता तुम्ही. आता कमीत कमी एक तासभर आपल्याला मंद गॅस करून त्याच्यावर ठेवायचं आहे. मी आता जरा गॅस मागं सारून ठेवला आहे.
आता आपण बघूया आपला केक झाला आहे काय एक तासानंतर. बघा किती छान फुगला आहे आणि त्याला कलर बी वर किती छान आला आहे बघा, सुंदर एकदम. आणि टुटी फुटी असली की ती बी टाकू शकता तुम्ही. किती सुंदर केक झाला आहे बघा आपला. आता आपण त्याला आहे ना थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड होण्यासाठी म्हणजे असं सुती टॉवेलमध्ये गुंडाळून किंवा दुसऱ्या सुती फडक्यात ठेवून असं झाकून ठेवायचं त्याला 5, 10, 15 मिनटं व्यवस्थित. म्हणजे कसं आहे, चांगला असा मस्त पॉन्जी केक होतो आपला तयार. आता चला आपण बघूया. तरी अजून थोडा गरम आहे, त्याच्या कडा व्यवस्थित काढून घेऊया बघा साईडनी. आणि मैत्रिणी कुणी नवीन असेल तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करत जा, माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा. मला माहिती आहे तुम्ही माझ्या व्हिडिओ बघता आणि कशा वाटल्या नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. खूप सोपा केक आहे हा. बघा किती छान दिसतोय, सुंदर. वा, एकदम पोंजी केक झालेला आहे हा. बघा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार. माझ्या नातवंडांना खूप आवडतो केक खायला, त्यामुळं मी कसं बनवत असते वरच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने. बघा किती छान झाला आहे, अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि त्याला कलर बी खूप छान आला आहे. आता कसं आहे, जरा गरम येतो त्याच्यामुळे त्याचे तुकडे बी पडतील. पूर्ण गार होऊन द्यायला लागतं त्याला. हे बघा किती छान झाला आहे. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.